गाईज
तर फायनली गाईज पोहोचलो आम्ही.
आम्ही फायनली एकवीरेला पोहोचलो. बोल. उदो उदो जय. अरे मोठ्या बायांचा जय जयकार. नमस्कार मंडळी, मी सिद्धेश कोळी, Siddhesh Nakhwa चॅनल तुमचं स्वागत करतोय. मी आता चाललो एकविरीला. आता मगापासून मी गाडी चालू होतो म्हणून ब्लॉग काढायला भेटला नाही, तर आता अर्ध्या रस्त्यात मी ब्लॉग चालू करतोय. चला तर मग भेटू आपण. गाईज क्लायमेट पण बघा किती भारी आलाय, एक नंबर वाटतंय काय, एक नंबर. आता एकविरी जावाचा, एकविरी मस्त जाऊन मजा करायची, आईचं दर्शन घेवाचा. हे बघा, हे आम्हाला आमच्यासाठी थांबलेले दोघं जण. हे बघा आमच्यासाठी दोघं जण थांबलेले आहे. आता याला पण सोबत घेऊन चाललोय. काय व्ह्यू आहे, एक नंबर. याच्यात व्ह्यू बघा किती भारी येतोय, एक नंबर व्ह्यू येतोय याच्यात. हा खानची चालत गेलेलो आहे ना, त्या पार्टी काय थांबलेलो. करायची आहे सोन्याची. वाव. हे बघा, याचा बर्थडे म्हणून आम्ही एकविरा चाललो. अजिंक्य कोळीचा बर्थडे आहे. अजून आमची दोन माणसं येतील रात्री, त्यांना मग दाखव तुम्हाला. हे बघा मड आलाय. गणपती बाप्पा मोरया. मढला पोहोचलोय आता. आता पुढं तुम्हाला शिखरोबाई दाखवते घाट चढताना. शिखरो मंदिर जवळ थांबू आपण आता पुढं थोडा. भांडी वाचा ना आमची, पार भांड्याची गाडी भरली.
खोपोलीमध्ये एंटर केलंय. हे बघा आपल्या महाराजांचे स्मारक. जय शिवाय. थोडा चला तर मंडळी, आपला आता घाट सुरू झालाय. हे बघा, एकदम सेफली आपण जाऊ घाटामधून. हे चला रे चला दादा न चला एकवीर आईचे जत्रेला. अरे चला रे चला दादा नो चला एकवीर आईच्या भेटीला. माझ्या आईच्या भेटीला जावाच आहे, जावाच गय करल्याला. अरे वाकोरे ते कोरे वाटवलनाचे, आई तुझे डोंगराची, आई तुझे डोंगराची ग वाट गुलालाची. ही वाकोरे ते कोरे वाटवलनाची, आई तुझे डोंगराची, आई तुझे डोंगराची ग वाट गुलालाची. अरे खंडालाच्या घाटात गाडी चालले जोकात, टोलवाला अडविलं. खंडालाच्या घाटात गाडी चालले जोकात, अरे टोलवाला अडविलं. एकवीरा आईचे भक्ताला ट्रॅफिक वाल्याने अडविलं. एकवीरा आईचे भक्ताला ट्रॅफिक वाल्याने अडविलं. कसा घाट चढतोय, एकदम स्लोली स्लोली घाट जाईंग. शिग्रोबा मंदिराजवळ पोचलो. हे बघा मंदिर दाखवतो तुम्हाला, त्याला आतमध्ये जाऊन ते दाखवतो. घे राईटला, घे राईटला, घे गाडी. बघा मंदिर, आपण इथं दर्शन घेऊ शिग्रोबा देवाचा. चला पाणी भरतो ना, काय ठेवायचं.
चला, हा बघा शिंगरोबा मंदिर, शिंगरोबा मंदिर हे बघा आतमध्ये.
रस्त्यावर पैसे सगळे गावात सगळे लुटले असते ना.
आणि
शिंगरोबा महाराज की
जय. या प्रसाद घ्या. मला डायरेक्ट इथनं थांबाला एकविरे. इथनं व्ह्यू बघा आता, इथनं व्ह्यू बघा. Wow, so beautiful, so elegant, just looking now. Wow. काय खावा, काय खावा आपण मॅगी पॉइंटला? हा वरतीच खाऊ ना मॅगी पॉइंटला डायरेक्ट. भूक लागली मला तिच्या आईला मरणे. मॅगी पॉइंटला खाऊ. मंडळी आम्ही आता इथं मॅगी पॉइंटला थांबलो. हे बघा, हे दोन मसाला मॅगी मागवल्या, अजून एक प्लेन मॅगी बनवतोय. हे बघा, हे आणि ह्याचा अंडा पाव कवाच का बोला, लय भूक लागली याला.
बाई मी अंडा पाव खपवलाय.
आता आम्ही मॅगी मॅगी होतो या मॅगी खावाला. चला काय,
तर फायनली काही पोचलो आम्ही.
फायनली एकवीरेला पोहोचलो. मॉर्निंग मंडळी, आपण आता वरती चाललोत. आपण काल मस्त खूप एन्जॉय वगैरे केला. आता आम्ही चाललो वरती दर्शनासाठी. हे बघा बड्डे बॉय रेडी होत आहे. चला आता मी सगळी एक एक जण रेडी होऊन डायरेक्ट दर्शनाला भेटू आपण. चला तर मग बाय. हे बघा आपण कालचे दर्शन घेतो आता.
हे बघा, आपण आता इथं दर्शन वगैरे घेतला खाली पायथ्याशी. आता आपण डायरेक्ट इथनं वरती जाऊ, वरती दर्शन घेऊ. चला आपण वर. चला तर मंडळी, आम्ही आता वरती चढतून. हे बघा, सुट्ट नाही आणलं, सुट्ट नाही आणलं, नवस आयला ना पक्का त्यांचं. चला बघा मंडळी, बघा आपण आता पाच पायरीशी आलो. बघा कोणाचं तरी नवस चाललाय. बा हे बघा मंडळी, आम्ही आता वरती पोचलो आणि आम्ही तिघ तीन ओट्या घेतल्या. सो वरती पोचलो. चला आता आपण लाईनला उभं राहू, फटाफट दर्शन घेऊ.
आय माझे पाच बाहेर I माझे पाच बाहेर,
ओके भाई, ओके.
आई तुझे नंदर कोया नंदर कोया
हो ना,
लाईक दर्शनाला उतरलो डोंगराचे खाली उतरलो.
चला. आज सोमवार असल्यामुळे गर्दी पण आज कमी आहे, आपल्याला दर्शन पण भेटल. आहे थोडीफार गर्दी आहे पण ठीक आहे, दर्शन तर भेटल. हे बघा सोमवार आहे तरी एवढी गर्दी आहे अजून. ठीक आहे,
आई माऊलीचा एकविरा माते की आये.
उदो उदो. जय. हॅलो. अचानक बँजो आला आणि बघा कशी मजा करतात लोक. ला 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 ला. उदो उदो.
एकविरा माते की हाथ में गजरा फुलों का.
जय. अरे मोठ्या बायांचा जय जयकार.
ए आये, ए आये, ए आये, आये, आये.
हॅलो हॅलो Hello hello hello.
आम्हाला सिल्वर स्टार.